कॅश फॉर जॉब प्रकरणात घडामोडी वेग घेत असताना म्हापसा मगो पदाधिकारी आणि ढवळीकर समर्थकांनी बुधवारी श्री बोडगेश्वर मंदिरात जाऊन विशेष प्रार्थना केली न्याय मिळावा आणि सत्य समोर यावे अशी मनोकामना व्यक्त करत त्यांनी ढवळीकर कुटुंबाच्या पाठीशी उभे असल्याचा संदेश दिला गोया राज्यात सध्या जे जॉब फॉर स्कॅम हो विषय मोठ्या प्रमाणात गाजता आणि ह्या हातून मंत्री सुधीन ढवळीकर यांचे नाव घेतले वता त्या खातीर आज सुधीन ढवळीकरांचे चाहते आणि मगोप्रेमी यांच्यानी आज देव बोडगेश्वराक येऊन गारणे घातलेले असा की जे किरे आरोप येलेले असा हे ज्या आरोपांचे निवारण जाचे आणि सत्य किरे असा हे जनते फुळे येऊचे या खातीरूच आज बोडगेश्वर सांगणे घातलेले असा कि्याक कोणाची तरी कोण तरी बदनामी करता आणि तितून तो मनीस भरकटत वता किंवा पक्ष तिथून भरकटत वयता हे गोष्टी घडच्यो नी म्हणून आज देव बोडेश्वराकडे गाराणे घालून देवाकडे मागणी केलेली आसा जे कितें सत्य आसा हे सत्य सगळ्या जनते फुड्यान येऊचे कितें सत्य हे जनते फुड्यान हाडचे आणि ह्या सगळ्या ज्या जॉब स्कॅम जो प्रकार असा या प्रकाराचे उजेड घालचो भितून दोषी कोण असा त्याचे कडक कारवाई जाऊची हे सगळे पळय ते सुदीन ढवळीकरच्या लागलेला आरोप म्हणटा ते हे राजकीय स्टंट हो तो तेजेर तेजेर जाल्लो हो एक तो एक कोणाक एक, तरी पेंदो निर्माण केला ते पूजा नाईक म्हणता नव्या आणि आपल्या समोर तो अडथळा दूर प्रयत्न केला ज्यांची ती सुदीन ढवळीकराची अडथळा निर्माण जाता या हेतूंतल्यान साध्य करपाक करप जे जे आरोप झाल्यात त्या आरोपाचें खंडन आसतना हा देवा देवाकडे प्रार्थना का देवीकडे प्रार्थना करता आमच्या कुलदेवतेकडे प्रार्थना करता जर सुधीन ढवळीकर जर ह्या हेतूल्यान जर खरोखरच आरोपी असेल तर त्या देवांनी त्या ख्यास दिवचीच पण ह्या लोकांनी जे कुमांड रचला जे जे काय हे नाट्य रचला त्याच्याकरता देवानूच पहिली त्यांची त्यांची सकोल चौकशी करची हा जणां की हे डिपार्टमेंट ना, हा नांव नावं घेणार डिपार्टमेंट हे हातुलेल्या सकयल चौकशी फुडें आणि सत्याचे प्रकाश घालतले म्हणून फक्त म्हणटा तो आधार म्हणटा आमची पळय तो मागणी आमचे आमची निरस केलेली सेवा आणि देवाचे आशिर्वाद ह्या देवाच्या आशिर्वादान हेजेर उजेड घालचो इतके देवाकडे प्रार्थना करता कारण ह्यो जवळ एक वर्ष झाला हो जॉब स्कॅन चालू चॅनलवाल्यांक चॅनलवाल्यां सांगूचा दिसता की ह्या पूजा नायकान ती ऑडी गाडी घेतली बी एम डब्ल्यू गाडी घेतली दागदागिने केले बरो बंगलो बांधलो जमनी घेतल ह्याची चौकशी विचार विचारूचा की तुझ्याकडे बो ह्यो पैसो खसून दिलो हेची चौकशी जाऊची महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचो आमचो सुदीन ढवळीकर जवळ पंचवीस वर्षाचा स्वच्छ प्रमाणिकपणान आज काम करत असा आम्ही त्याच्याकडसून कितकश नोकऱ्यो घेतल्यो पण केव्हा आम्ही एक पैसो दिलो ना मला एक सांगण्यासारखं दिसता की एकदा मी त्याच्या कॅबिनात गेले सुदीन ढवळीकरच्या आणि थं एक कोण तरी आपल्या भरग्या घेऊन जॉबासाठी ये आणि त्यांनी सांगला की ह्या माझ्या भरग्या कॉल येला हा तुका कितके पैसे देऊ माहिती ते सांग म्हणून सुदीन ढवळीकर तटकन उठलो आणि तुका कोणी सांगला तर पहिला सांग आपण पैसे घेते म्हणून सांग आणि ताबडतोब तो म्हणलेला बाहेर चाल सोडून असा कणखरपणे सांगणार सुदीन ढवळीकर आणि जे विनाकारण जे आरोप केले जातात तेचेर आजच्या ह्या बोडगेश्वर देवान समजला बगुचा आणि एक स्वच्छ असा प्रशासन चल सुन ढवळीकरां